हॉस्पिटलमध्ये ज्याची भीती होती तेच झालं. रात्री 12 वाजता अचानक तब्येत जास्त झाली आणि मला हेच कळत नाही की माझ्यासोबत का बरं असं होत आहे. तर आईच्या आवडीचं आज मी आंबट बेसन केलं, आईला जे खायचं होतं. आणि रात्री 12 वाजता अचानक स्वराजला एवढा ताप आला ना की अक्षरशः मी घाबरली होती.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर. तुम्हाला माहिती आहे आईची तब्येत आता कुठं रिकवर होत आहे, परंतु अचानक रात्री 12 वाजता मला असं वाटलंही नव्हतं की असं काही होणार आणि अचानक ताप आला अक्षरशः. चला फ्रेंड्स, तर आपण आलेलो आहो इथं शॉपजवळ, बघू शकता. तर भरपूर दिवस झाले शॉपकडे चक्करच नव्हता मारला, है ना स्वराज? तर बघा इकडं काही चक्कर मारले, तर म्हटलं चला आज जाऊन येऊया, कारण हॉस्पिटल हॉस्पिटल त्याच्यामुळं आता आईची तब्येत भरपूर रिकवर झालेली आहे, म्हणून मग मी इकडं शॉपकडे चक्कर मारायला आली. म्हटलं कसं हे पण बंद बंद आहे, चक्कर मारल्यामुळे समजते काय हालचाल आहे काय नाही. तर मी आली होती शॉप बघायला, बघू शकता नुकसान तर भरपूर होत आहे, परंतु जाऊ द्या, एक वेळा आईची तब्येत चांगली झाली की टेन्शन नाही, बरोबर ना? तर चला आता घरी जाते, टिफिन वगैरे करायचं आहे, स्वराजची आंघोळ वगैरे करायची आहे. चला. तर आम्ही सकाळी उठलो आणि सकाळची सलाईन जी होती ना ते आईला लावलेली आहे आणि आता त्या मेडिसिन व येणं म्हणजे खूप फायदा झालेला आहे, तुमच्या प्रार्थनेमुळे खूप फरक पडलेला आहे. आईला आता जेवण वगैरे जात आहे. तर आईने आज मला फरमाईश केली होती की मला आज बेसन खायचं आहे, आंबट बेसन. तर मी येताना दही आणलं आणि हिरवी मिरची आणि कोथिंबीर म्हणजे सांबार आणला. आणि घरी आल्याबरोबर सगळ्यात अगोदर मी ब्रश केला, स्वराजने ब्रश केला आणि स्वराजसाठी आंघोळीचं पाणी लावलेलं आहे. आणि मी तोपर्यंत इथं भांडी वगैरे लावून घेतली, गॅस कट्टा पुसून घेतला, सर्व कर क्लीन केलं, फरची वगैरे पुसून घेतलं. कारण जेवढे कामं होतात ना तेवढं कामं शक्यतो मी करूनच जाते. आणि मी कामं करत असताना स्वराज मात्र मस्त एका ठिकाणी ना खेळणी खेळत होता, म्हणजे त्याचं तो खेळत होता, त्याला कोणी कोणी असण्याची आवश्यकता नाही. परंतु हॉस्पिटलमध्ये आधीच मला सर्वजण सांगत होते की बा तिथं इन्फेक्शन होऊ शकते किंवा स्वराज आजारी पडू शकते, स्वराजला तिथं घेऊन जाऊ नको. परंतु माझा पण नाईलाज आहे, कारण एकीकडे आई आहे तर एकीकडे माझा मुलगा आहे. तरीसुद्धा खूप केअर काळजी मी स्वराजची सुद्धा घेत होती. परंतु कसं आहे, इन्फेक्शन आहे, व्हायरल आहे, तिथं सर्व म्हणजे टायफॉईडचे पेशंट होते आणि त्यामुळे ना स्वराजची तब्येत हॉस्पिटलमध्ये खराब झाली होती. आणि असं वाटलंही नव्हतं की स्वराजची तब्येत अचानकपणे खराब होणार. तर इथं मी माझं कामं आटोपली होती आणि सगळ्यात अगोदर स्वराजची आंघोळ वगैरे करून दिली. आणि स्वराजची आंघोळ झाली तर लगेच मी आईचा जो टिफिन वगैरे होती, बॉटलसोबत न्यायची होती ना, ते इथं घासून ठेवलेलं आहे. तर आईला खूप बरं वाटत होतं, त्याच्यामुळे मला पण कसं घरी आले की मी थोडे थोडे कामं करून जात होती. त्यात ना माझं प्रमोशनची पण कामं, त्यात ना गणेशजी म्हणतात मी येऊ का, मी येऊ का. मी म्हटलं तुमचं तुम्ही बघा, तुम्हाला यायचं असतील तर ऑलवेज welcome.
Welcome आहे. परंतु आल्यानंतर असं म्हणू नका की माझ्या आईची तब्येत जास्त असताना मी आलो. म्हणजे माणसाच्या जातीचं कसं असते ना की चिट बी मेरी पट बी मेरी, बोलावलं तर मग तूच बोलावलं होतं आणि नाही बोलावलं तर मी तर येणार होतो, तू मला बोलावलं नाही. म्हणून मी त्यांना सांगितलं तुम्हाला वाटेल ना तसं करा. तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या आईची तब्येत बरोबर आहे तर तुम्ही या, नाही तर येऊ नका. तर मी ना सर्व घर क्लीन वगैरे करून घेतलं, कारण ना म्हणजे 2 दिवस झाले मी हॉस्पिटल हॉस्पिटल आणि आई आजारी आजारी पडली तेव्हापासून ना घराकडे लक्ष देणं होत नाही आहे व्यवस्थित. तर आता इथं मी माझी आंघोळ वगैरे झालेली होती आणि माझं कसं होतं ना, घाईत ना मला कोणतीच वस्तू दिसत नाही. मला इथं जिरंच नव्हतं दिसत आणि फायनली मग जिरं वगैरे दिसलं. तर मिक्सरच्या पॉटमधून मी दही फिरवून घेतलं, त्यात बेसन वगैरे ॲड केलं आणि त्यासोबतच मी हिरव्या मिरचीचा ठेचा वगैरे काढून घेतला, जेणेकरून कसं आंबट बेसन हे हिरव्या मिरचीचं छान लागते. आणि तब्येत खराब असताना ना म्हणजे हे भाजी खावीशी वाटते, ते भाजी खावीशी वाटते आणि खात नाही आई कोणतीच भाजी. तर फायनली आता मी इथं तुम्हाला बेसन सांगणार आहे की मी कसं करते. तर इथं मी सगळ्यात अगोदर तेल गरम होऊ दिलं आणि मोहरी संपलेली आहे त्याच्यामुळे मी टाकलेली नाही आहे आणि जिरं पण टाकलं नाही आहे कारण की मी ठेच्यामध्ये टाकलेलं आहे. तर सगळ्यात अगोदर तेल गरम झालं आणि त्याच्यामध्ये मी कढीपत्ता सोडला आणि ह्या ठेच्यामध्ये अद्रक, लसण, जिरं आणि मस्तपैकी मीठ वगैरे टाकलेलं आहे. आणि हे आहे दही ज्याच्यात मी बेसन मिक्स केलेलं आहे. तर आता मी याच्यात थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि हळद पण टाकून दिलेली आहे. तर ठीक आहे, हे आपलं आता बेसनाची तयारी पूर्ण झालेली आहे. तर आता इथं आपण टाकूया. तर हिरवा ठेचा टाकलेला आहे मस्तपैकी आणि तो हिरवा ठेचा जोपर्यंत शिजत नाही, म्हणजे आधीच तर मिरच्या भाजून घेतलेल्याच होत्या, परंतु आता मी ना ते म्हणजे हे केलेलं आहे की लालसर होऊ दिलेलं आहे, जेणेकरून आपलं बेसन म्हणजे कच्चं वगैरे लागणार नाही. आणि आई तशी पण भरपूर नावं ठेवते, त्याच्यामुळे ना चांगलंच करावं लागते बाबा. तर आता ती मिरची लाल झाल्यानंतर मी जे बेसन, दही, हळद, मीठ वगैरे जे ॲड करून ठेवलेलं होतं ना, तर ते मिश्रण याच्यामध्ये टाकून दिलेलं आहे. आणि चम्मचने जोपर्यंत हे घट्ट होत नाही तोपर्यंत अशा पद्धतीने एक साईडनं हे घोटावं लागते. तर हे केलेलं आहे मी आईसाठी बेसन. तुम्हाला ही रेसिपी आवडत असल्यास नक्कीच लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा, बरोबर. तर आता इथं आपलं जे आंबट बेसन आहे ना ते तयार आहे. तुम्ही बघू शकता टेक्स्चर मी जास्त घट्ट पण नाही ठेवलं आणि जास्त पातळ पण नाही ठेवलं. एवढं घट्ट ठेवल्यानंतर सुद्धा टिफिनमध्ये झाल्यानंतर ते एकदम हे झालेलं आहे. तर आता इथं माझं बेसन तर तयार झालेलं आहे आणि त्याच्याच नंतर मी प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. कारण कसं आहे, जेवढे कामं होतात ना तेवढं मी करूनच जाते, ठेवत नाही काही बाकी. तर इथं मी आता डब्बा पॅक केलेला आहे. म्हणजे मोजून मी 5 ते 6 पोळ्या टाकत असते. 6 पोळ्या आणि एवढं बेसन, एवढ्यात स्वराजचं, माझं आणि आईचं, आमचं तिघांचं पण जेवण कंप्लीट होते, बरोबर. तर आता मी तर चला मित्रांनो, आता मी मस्तपैकी आईच्या आवडीचं बेसन केलेलं आहे, आंबट बेसन ताकातलं, आणि आता मी निघत आहे. आता झालेलं असं की मला पेड प्रमोशन होतं आणि तिकडं असल्यामुळे कसं ते मी करतच नाही आहे, परंतु त्याची लास्ट डेट आली होती सेलची, त्याच्यामुळे त्या मॅडम बोलल्या की आज एनी ऑफ कंडिशनमध्ये व्हिडिओ द्यावाच लागणार आहे. तर म्हणून मग मी तो म्हणजे कामं करता करता व्हिडिओ पण शूट करून घेतला.
आणि माझं कामं पण केली, म्हणजे पॅक लावून ठेवला आणि तोपर्यंत स्वयंपाक वगैरे केला आणि ते पॅक वाढलं आणि नंतर रिव्ह्यू देऊन दिला. तर असं असतं, ॲडजस्ट केलं ना तर सर्व होतं आणि नाही केलं तर काहीच होत नाही. तर त्याच्यामुळे आता 11:30 वाजलेले आहेत आणि कसं घरातलंही सर्व आवरून जावं लागतं, काहीच सोडता येत नाही, कपडे धुणे हे ते, नाही तर मग एकटीच्या मागं खूप हे होऊन जातो. ठीक आहे, तर चला आता मी निघते. आता आपण आईजवळ जाऊ, आईची कंडिशन बघू काय म्हणते काय नाही, बरोबर. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत कंटिन्यू बनून राहा. आणि मला खूप बरं वाटलं होतं की माझ्या आईने आज मस्तपैकी 2 ते 2.5 पोळ्या जेवण केलं आणि त्यासोबतच आंबट बेसन जेवण केलं. त्याच्यामुळे मी आईला विचारत असते की तुला काय जेवायचं आहे ते सांग, आम्ही काही पण जेवण करू. नंतर मग संध्याकाळी पुन्हा मी घरी आले, कारण आईची आता फरमाईश वेगळी होती. हॅलो फ्रेंड्स, तर आई ना भरपूर आता खूप बरी झालेली आहे, म्हणजे जेवण वगैरे करत आहे आणि ते बघून ना मला खूप आनंद होत आहे. तर आता आईची फरमाईश होती की तिला ना लाल मिरच्यांची जाडी चटणी, म्हणजे लसूण आणि मिरच्यांची चटणी सोबतच तिला पापडाची चटणी खायची आहे. तर मी स्वयंपाक करायला आलेली आहे घरी आणि गरमी भरपूर होत आहे. तर सगळ्यात अगोदर मी स्वयंपाक करून घेते आणि नंतर फ्रेश होऊन आपण हॉस्पिटलमध्ये जाऊया. आणि तुमच्या आणि स्वामींच्या आशीर्वादाने आई रिकवर झालेली आहे आणि लवकरच आईला सुट्टी पण मिळणार आहे. तर चला पटापट स्वयंपाक करूया आईसाठी. तर संध्याकाळी मी पुन्हा घरी आली, कारण सकाळीच 2 टाईमचा डबा नेणं मला आवडत नाही. तर आता आईला ना जाळ्या मिरच्यांची चटणी खूप आवडते. तर ही चटणी मी कशी करत असते, मी पोळ्या टाकून घेतल्या, आता मी चटणी करत आहे. तर ज्या आपल्या लाल मिरच्या असतात ना त्या मी भाजून घेतल्या तेल टाकून, आणि त्या मिरचीमध्ये ना लसण पाकळीसहित टाकायचा, थोडासा जिरं वगैरे टाकायचा आणि ते ना फिरून घ्यायचं असं जाडसर. मग ते ना तीळ शेंगदाणे ॲड केले की अजून एकच नंबर ती चटणी बनते. परंतु मला एवढा वेळ नव्हता ना, त्याच्यामुळे मी काही जास्त करत बसली नाही, कारण लवकरात लवकर जायचं होतं, कारण आमच्या इथलं वातावरण काही व्यवस्थित नाही आहे, म्हणजे संध्याकाळचा कर्फ्यू लागत आहे. तर म्हणून मी इथं पटापट करण्याचा प्रयत्न करत होती. तर आता मी इथं सगळ्यात अगोदर मिरची वगैरे भाजून घेतली आणि स्वराज तिथं खेळत होता आणि निघता निघता स्वराजची आंघोळ वगैरे पण करून दिली होती. तर हे बघा, माझ्या मिरची ज्या आहेत ना त्या भाजून झालेल्या आहे, पोळ्या पण तयार आहे, पापड पण भाजून घेतले, याच्यामध्ये लसण ॲड घेतला आणि बारीक ती चटणी काढून घेतली. तर जाताना स्वराज एकदम नीट होता, व्यवस्थित होता. तिथं गेल्यानंतर तो खेळला, जेवण केलं, नंतर झोपला. आणि रात्री 12 वाजता ना तिथं काय कसं होत आहे, फॅन कमी आहे ना, त्याच्यामुळे मला झोपच येत नव्हती आणि त्याच्यामुळे मी स्वराजला हवा घालत घालत बसत होती. परंतु 12 वाजता मी त्याच्या अंगाला हात लावला ना, त्याला भरपूर असा ताप आलेला होता. मग मी तिथल्या नर्सला सांगितलं की माझ्या मुलाला ताप आलेला आहे. तर त्यांनी त्याचा फेवर चेक केला तर त्याचा ताप कमी होता, म्हणजे एवढा पण नव्हता. मग त्यांनी लगेच मला तिथली एक पॅरासिटामॉलची औषध वगैरे दिली आणि त्यांनी बोलले की आताच्या आता तुमच्या मुलाला हे औषध द्या आणि त्याचे संपूर्ण हातपाय हे ओल्या पाण्याने पुसून घ्या. तर मी त्याच पद्धतीने केलं. तर जोपर्यंत मी स्वयंपाक करत होती ना तोपर्यंत स्वराजने आंघोळ करून घेतली, कारण भरपूर अशी गरमी होत होती.
तर अशा पद्धतीने माझ्या आईला खायचं होतं बाबा.
आता तर चला, स्वराजची आंघोळ करून दिली मी आणि मी पण आंघोळ केली. थोडं बरं वाटत आहे आता, कारण तिथं हॉस्पिटलमध्ये फॅन आहेत पण हवाच लागत नाही, एवढी गरमी होत होती. मग स्वराजने मस्त शावर घेतलेला आहे, मी पण आंघोळ केलेली आहे आणि आता टिफिन वगैरे घेतलेला आहे आणि जात आहे. किचन आवरून ठेवलेली आहे. आता उद्या आम्ही घरी येणारच आहोत. आणि मला खूप आज बरं वाटत आहे की आई म्हणजे पहिल्यापेक्षा खूप जास्त बोलत आहे, मस्तपैकी जेवण करत आहे आणि तिला बरं वाटत आहे. चला, एक तर हे झालं. आता घरी आल्यानंतर तिची मस्तपैकी काळजी घेणार आहे. तिला बीट वगैरे तुम्ही जे काही सांगत आहे ते सर्व मी देणार आहो आणि आपण सगळेजण मिळून आईची चांगली काळजी घेणार आहोत. ओके, आणि thank you so much, तुम्ही सर्वांनी माझ्या दुःखात खूप साथ दिली मला. तर चला, आता निघूया. आई मग ओरडते, भूक लागली, भूक लागली, कारण मेडिसिनमुळे तिला आता भूक लागत आहे. तर चला.
त्याच्यानंतर मी पोहोचली माझ्या घरी. मस्तपैकी आईला जेवण करायला दिलं, संध्याला दिलं, आईची जेवण वगैरे दिलं आणि आईला खूप छान वाटलं जेवण, कारण की औषध दिल्यानंतर ठेचा, चूरमा आणि लोणचं मागत होती. मला लोणचं ऐकतच नव्हतं. तिला जास्त जेवण वगैरे जेवण वगैरे करून झोपलेला आहे मस्तपैकी. आता तो शांत झोपलेला होता आणि मग थोडा वेळाने त्याला अचानक ताप चढली होती. तर आम्ही आणले जेवण केलं आणि अचानकपणे त्याला मग ताप चढली. मग मी त्याचे हातपाय वगैरे पुसले आणि मेडिसिन वगैरे दिले आणि सकाळी झालं होते ताप कमी होता. तर असा होता आजचा ब्लॉग व्हिडिओ. लाईक करा, मैत्रिणी.